नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण आलू भेंडीची सुकी आणि छान चविष्ट अशी भाजी इथे बनवणार आहे. सकाळचा टिफिन असो किंवा दुपारच्या जेवणामध्ये सुकी भाजी बनवायची असेल, भेंडी जर तुमच्याकडे अगदी थोडीशी राहिली असेल तर त्यामध्ये असा बटाटा फ्राय करून घालून तुम्ही एक छान भाजी बनवू शकता. तर ती कशा पद्धतीने बनवायची ते बघूया. चला, कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी 2 बटाटे घेतलेले. सगळ्यात पहिलं बटाट्यांची साल काढून घ्यायची आणि नंतर ना बटाट्याची आपल्याला अशा छोट्या छोट्या फोडी करायच्या. आता जास्त जाडही फोडी करायच्या नाही, जास्त पातळही फोडी करायच्या नाही. तर या पद्धतीने जसं मी चिरते अगदी त्याच पद्धतीने आपल्याला बटाट्याच्या इथे फोडी करून घ्यायच्या. बटाट्याच्या फोडी करून झाल्या की काय करायचं आहे, स्वच्छ पाण्याने आपल्याला 2-3 पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आणि थोड्या वेळ आपल्याला त्या पाण्यामध्येच ठेवायचं. आता भेंडी इथे थोडीशी आहे, तीसुद्धा चिरून घेणार आहे, पण चिरण्याच्या अगोदर भेंडी स्वच्छ चोळून धुवून घ्यायची आणि एखाद्या कॉटनच्या कपड्याने आपल्याला तिला कोरडी करून घ्यायची किंवा थोडा वेळ तुम्ही हवेवरती सुकवायला ठेवू शकता. आता भेंडी चिरताना भेंडी जास्त छोटी चिरायची नाही, तर जरासं अशी मोठी चिरायची. तर इथे बघू शकता तुम्ही, जशी चिरून घेतली आहे अगदी तशी इथे चिरून घ्यायची. एक कांदा आणि टोमॅटो आपल्याला इथे चिरून घ्यायचा. कांदा टोमॅटोसुद्धा आपल्याला इथे जास्त बारीक चिरायचा नाही आहे, तर अगदी या पद्धतीने थोडासा इथे आपल्याला मोठा चिरून घ्यायचा आहे. कोथिंबीर तुम्ही इथे घेऊ शकता, कढीपत्ता घेऊ शकता. आता काय करायचं आहे, भाजी करताना बटाट्याच्या फोडी जरासं पाण्यातून निथळून एका कॉटनच्या कपड्यावरती 5-10 मिनटं तशाच ठेवायच्या, म्हणजे त्यातलं पाणी जे असतं ते सुकून जातं. कढईमध्ये एक मोठी पळीभर तेल घातलेले, जिरी मोहरी त्यामध्ये घालून सुकून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी यामध्ये घालायच्या आणि बटाट्याच्या फोडी शिजेपर्यंत आपल्याला चांगल्या फ्राय करून घ्यायच्या. या पद्धतीने तुम्ही बघू शकता, एकदा बटाटा फ्राय झाला की फोडींची साईज जी असते ती एकदम बारीक होते. नंतर ना कढीपत्ता आणि कांदा घालून घ्यायचा आणि कांदासुद्धा आपल्याला आता इथे चांगला परतवून घ्यायचा. कांदा जरासा परतवून घेतला, टोमॅटो घालायचा. टोमॅटो तेलामध्ये 1 मिनिटभर चांगला परतून घ्यायचा आणि नंतर ना आपल्याला यामध्ये भेंडी घालायची. आता ही भेंडीची भाजी बनवतो ना आपण, आलू भेंडी भाजी बनवतो तेव्हा भेंडी जास्त बारीक चिरायची नाही, तर आपला बोटाचा ज्या अर्धा पेरा असतो अगदी त्या पेऱ्या एवढा किंवा 1 इंचा एवढी आपल्याला भेंडी इथे चिरून घ्यायची. तेलामध्ये भेंडी व्यवस्थित हलवून घ्यायची, मीठ घालायचं चवीप्रमाणे आणि भेंडी तेलामध्ये सुद्धा आपल्याला इथे चांगली परतून घ्यायची, म्हणजे भेंडी तेलामध्ये चांगली शिजली गेली पाहिजे.
तेलामध्ये भेंडी शिजवल्यामुळे काय होतं, भेंडीचा जो कलर असतो हिरवागार तो बदलत नाही आणि झाकण ठेवून आपल्याला आता ही भाजी इथे शिजवायची अजिबात गरज नाही, कारण आपण तेलामध्येच भेंडी आणि बटाटा फ्राय करून घेतलेला आहे. आता मसाल्यामध्ये यामध्ये मोजकेच मसाले घालायचे, ते कोणते, हळद, हिंग, धना पावडर, जिरी पूड, गरम मसाला आणि लाल तिखट आणि चिली फिक्स, आपल्याला एवढेच मसाले घालायचे, बाकीचे दुसरे मसाले आपल्याला यामध्ये वापरायचे नाही. आणि व्यवस्थित भेंडी परत एकदा भाजी आपल्याला इथे हलवून घ्यायची. 2 मिनिटभर आपल्याला भाजी परतून घ्यायची, त्यापेक्षा जास्त भाजी आपल्याला इथे परतून घ्यायची नाही, नाहीतर मसाला जर करपला तर भेंडीची भाजीची जी चव आहे ती एकदम बेचव होती. त्यामुळे फक्त 2च मिनिटं आपल्याला ही भाजी इथे परतून घ्यायची. बघू शकता छान मोकळी सुटसुटीत आपला आलू भेंडी मसाला फ्राय इथे बनवून तयार झालेला आहे. झटपट अशी तुम्ही ही भाजी टिफिनसाठी बनवू शकता, जेवणात तोंडी लावण्यासाठी बनवू शकता. रेसिपी आवडली असेल लाईक शेअर नक्की.